तुमच्या प्राण्यांना कधीही गरज भासली, सुप्रीम फार्मा आहे तुमच्या बरोबर, तेही वर्षभर तीनशे पासष्ट दिवस. तुमचे पाळीव प्राणी असो किंवा शेतातील मालमत्ता, आम्ही सोपवतो विश्वासासह दर्जेदार औषधी. औषधांचा परिणाम टिकवण्यासाठी आणि तुमच्या सुविधेसाठी आमच्याकडे आहे ए सी, थंड आणि आरामदायी वातावरण. मिडनाईट असो किंवा कुठलाही वेळ, एमर्जन्सी सेवेसाठी आम्ही तत्पर. एक कॉल करा आणि मदत लगेच. सुप्रीम फार्मा वेट, दिवस रात्र तुमच्या प्राण्यांची काळजी घेणारे. येथे तुम्हाला मिळणार आहे सगळ्या औषधी एकदम स्वस्त दरात, तेही तीस ते चाळीस पर्सेंट डिस्काउंटवर. तर शेतकरी मित्रांनो, यायचं कुठं आहे? Supreme pharma, Taharabad road, Rahuri factory.
Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
राजकारण हा अनिश्चिततेचा खेळ असतो. येथे आजचा शत्रू उद्याचा मित्र समजला जातो. त्यामुळे कोण कधी कोणासोबत जाईल याचा भरोसा नसतो. त्यातच काही नेत्यांच्या राजकीय भेटीगाठी आणि गुप्त बैठका वाढल्या तर चर्चा तर होणारच ना. राष्ट्रवादीचे नेते जयंत पाटील यांना भाजपकडून महसूल मंत्रीपद तर त्यांचे भाचे राहुरीचे माजी आमदार प्राजक्त तनपुरे यांना विधान परिषदेची लॉटरी अशा चर्चांनी अहिल्यानगर जिल्ह्यात राजकीय उलथापालथीची शक्यता निर्माण केली आहे. आता यामध्ये किती तथ्य आहे आता सांगता येणार नाही, मात्र ही सध्या चर्चा राज्याच्या राजकारणाला नवी दिशा देणारी ठरत आहे हे मात्र नक्की. राज्याच्या राजकारणात दररोज वेगवेगळ्या घडामोडी घडत आहे. चार दिवसापूर्वी श्रीगोंद्यातून माजी आमदार राहुल जगताप आणि सेनेचे राजेंद्र नागवडे हे विधानसभा एकमेकांविरोधात लढवलेले दोन दिग्गज नेते राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात दाखल झाल्याने जिल्ह्यात खळबळ उडाली. त्यानंतर आता राहुरीचे माजी आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या भूमिकेकडे लक्ष लागले आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते जयंत पाटील व प्राजक्त तनपुरे मामा भाचे आहेत. काही दिवसापासून जयंत पाटील आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजपचे वरिष्ठ नेते नितीन गडकरी यांच्यातील वाढलेल्या भेटीगाठी आणि काही कार्यक्रमातील उपस्थिती बरीच काही सांगून जाते. मात्र तरीही जयंत पाटील आणि प्राजक्त तनपुरे हे शरद पवारांची राष्ट्रवादी विलीनीकरण करताना नेमकी अजित पवार गटात जाणार की भाजपमध्ये जाऊन संपूर्ण राजकीय समीकरणच बदलून टाकणार याविषयी चर्चा सुरू झाली आहे. राहुरी कारखान्याच्या निवडणुकीच्या दरम्यान तनपुरेंच्या भाषणातून आठ दिवसात गोड बातमी देतो असे संकेत मिळाल्याने खरोखरच राज्याच्या राजकारणात, नगरच्या राजकारणात मोठी खळबळ होणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. आता प्रतीक्षा आहे तनपुरे हे अजित पवार गटात जाणार की भाजपमध्ये जाऊन शिवाजी कर्डिलेंची कोंडी करणार याकडे लक्ष असणार आहे. तनपुरे अजित पवार गटात गेल्यास अर्थात ते सत्तेत जाऊन बसणार आहे. डॉक्टर तनपुरे कारखाना सुरू करण्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवारांची मोठी मदत त्यांना मिळणार आहे. तर भाजपमध्ये गेल्यास थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या गुडबुकमध्ये जयंत पाटलांसोबत प्राजक्त तनपुरे हे दिसणार आहेत.
आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय तात्काळ होण्याची शक्यता राजकीय वर्तुळात बोलली जात आहे. राहुरीचे माजी आमदार प्राजक्त तनपुरे हे अजित पवारांच्या राष्ट्रवादीत जावो किंवा भाजपमध्ये, मात्र सत्तेत बसले तर भविष्यात डिसेंबरमध्ये होणाऱ्या विधान परिषदेच्या निवडणुकीत तनपुरेंची लॉटरी लागू शकते हे मात्र नक्की.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.